2023मध्ये झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे Nagpur शहरातील रामबाग कॉलनीसह अनेक भागात पाणी घरात शिरले होते. नागरिकांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले. मात्र या नुकसानीचे ऑडिट अद्यापही पूर्ण न झाल्याने आणि मोबदला वाटपाकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने परिसरात तीव्र नाराजी पसरली आहे. धंतोली झोनच्या अधिकाऱ्यांनी नुकसानीचे लिस्ट पाठवल्याचे आश्वासन वारंवार दिले असले तरी प्रत्यक्षात मात्र नुकसानग्रस्त नागरिकांना अद्याप एकही रुपया मोबदला मिळालेला नाही. परिणामी नागरिकांकडून प्रशासनाविरुद्ध संताप व्यक्त होत असून पुढील 4 ते 5 दिवसात मोबदला न मिळाल्यास ठिय्या आंदोलन छेडण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसने दिला आहे. या सर्व समस्याबाबत रामबाग कॉलनीतील नागरिक आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने धंतोली महानगरपालिकेच्या कार्यालयात जोरदार नारेबाजी करत आंदोलन केले. पावसातील नुकसान, ऑडिटचा विलंब, कामकाजातील ढिसाळपणा आणि दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांविरोधात तीव्र घोषणाबाजी करण्यात आली.
रामबाग झोपडपट्टीमध्ये मागच्या वेळेस जेव्हा पाऊस आला होता आणि लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलं, त्याच्यामुळे सगळ्या वस्तू वाहून गेलेल्या होत्या. आजपर्यंत त्याचं कुठंच ऑडिट झालेलं नाही आहे. आता धंतोली महानगरपालिकावाले म्हणून राहिले की आम्ही ती लिस्ट पाठवलेली आहे सगळ्यांची, पण ती लिस्ट कोणाकडे पाठवली, काय पाठवली, अजूनपर्यंत त्याचं काही मोबदला कोणालाच मिळालेला नाही आहे. आणि त्याच्यामुळे आज त्या गोष्टीला 2 वर्ष झाले ना, आज 2 वर्ष उलटून सुद्धा जर या गरीब महिलांना म्हणा किंवा गरीब परिवाराला जर त्याचा मोबदला मिळत नसेल तर आम्हाला तर रस्त्यावर उतरावंच लागेल. म्हणून आज आम्ही शेवटी असं डिसाईड केलं की मी वानखेडे साहेबांशी बोललो, ते म्हणले की आम्ही पाठवलेलं आहे. आज त्यांच्याकडनं मी सगळी ती लिस्ट घेईल, त्यांना विचारेल किती दिवसात देतात, नाही तर येणाऱ्या 4-5 दिवसामध्ये कलेक्टरवर आम्ही याच्यापेक्षा डबल मोर्चा घेऊन जाऊ आणि जोपर्यंत ते देणार नाही तेव्हा तिथेच ठिय्या आंदोलन करू, असं मी या ठिकाणी सांगतो.
आज आम्ही एवढ्या सगळ्या महिला आणि मोठ्या प्रमाणात आम्ही इथे सगळेजण जमलेलो आहोत. प्रशांत भाऊ यांच्या नेतृत्वात हा मोर्चा आम्ही काढलेला आहे, कारण की आपण बघितलं की 2 वर्षाआधी जेव्हा Nagpurमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पूरस्थिती निर्माण झाली होती तेव्हा सगळ्यांचे खाण्याची व्यवस्था सुद्धा नव्हती, सगळं सामान वाहून गेलेलं होतं. आणि तेव्हा आम्ही इथे आलेलो होतो तेव्हा त्यांनी आश्वासन दिलं होतं की तुमची आम्ही पूर्ण मागण्या पूर्ण करू, पण अद्यापही त्यांच्या मागण्या पूर्ण झालेल्या नाही. त्यामुळे ही बिचारी गरीब जनता, त्यांना न्याय मिळालेला नाही आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष इथे आलेला आहे. आणि त्यांनी जर आता पण त्यांनी आमच्या समस्या जर केल्या नाही, मान्य केलेल्या नाही आणि दिल्या नाही, तर आम्ही मोठ्या प्रमाणात पुन्हा आंदोलन घेऊ आणि याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात आंदोलन घेऊ, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा गोरगरिबांचा पक्ष आहे, फुले शाहू आंबेडकरांचा पक्ष आहे आणि आम्ही सगळे यांच्यासोबत आहोत, म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा रस्त्यावर
आज आम्ही इथे रामबाग वस्तीतील लोकांना घेऊन आलेला आहे. भाऊंनी सांगितल्याप्रमाणे की 2 वर्षापासून हे लोक आपल्याला जे हक्काचं त्यांचं निधी आहे त्याच्यासाठी ही लढाई आहे. आज जर आम्हाला त्याचं समाधान इथे मिळालं नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटातर्फे आम्ही रस्त्यावर उतरून मोठं आंदोलन उभं करू आणि ह्या गरीब जनतेला न्याय मिळवून देऊ, हेच मी इथे सांगते.